पंच्याण्णव शहाण्णव साली, तेव्हाच मुंबईपासून पुण्याला जायला नऊ तास लागत होते आणि खटाळ खंडाळा घाटात जर टँकर आडवा पडला तर कदाचित मला वाटतं एकदा जयंतराव टिळक हे पावसाळ्याच्या दिवसात सकाळी सहा वाजता अधिवेशनाला यायला निघाले. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी ते अनुपस्थित राहिले, कारण खंडाळा घाटामध्ये एक टँकर आडवा झाला आणि त्यांची गाडी अडकली. मग मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बांधताना मी विचार केला की आपण सरकारच्या पैशातून करू शकत नाही, पण जर आपण पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये केलं, बी ओ टीमध्ये केलं, तर आपण कमीत कमी पैसा घेऊ, टोल घेऊ आणि त्यामुळे कमीत कमी हा होईल, कमीत कमी लोकांना रिलीफ तर मिळेल. आणि त्यातून मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, पंचावन्न उड्डाण पूल, वरळी बांद्रा ही सगळी रचना झाली. तेव्हा हे जयंतराव पाटील विधानसभेत होते, आर आर पाटील होते. त्यांनी मला विधानसभेत प्रश्न विचारला होता की तुम्ही सगळंच बी ओ टीवर देता आहात, तर मग सरकार देखील चालवायला बी ओ टीवर का देत नाही? म्हणजे त्यावेळची मानसिकता अशी होती की सरकारने केलं पाहिजे, पण सरकारजवळ पैसेच नाही. त्यामुळे दोनच पर्याय होते की पंचवीस वर्ष तीस वर्ष मुंबई पुणे हायवे करता वाट बघायची, दरवर्षी बजेटमधून पन्नास पन्नास कोटी द्यायचे, थोडं थोडं काम करायचं आणि लोकांना त्रास होत राहील. आपण मार्ग काढला की नाही, आपण कर्ज काढू आणि रोड बांधू. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की छत्तीसशे कोटीचा टेंडरला रोड सोळाशे कोटीत बांधून पूर्ण झाला आणि आज टोलने त्याचे पैसेही वसूल झाले आणि पुढल्या पंधरा वर्षाकरता Maharashtra सरकारने मॉनिटाईज करून मॉनिटाईज करून नऊ हजार कोटी पुन्हा कमवले. म्हणजे आता लोक म्हणतात तुम्ही टोल लावला. मी त्यांना असा प्रश्न विचारला की तुम्ही जर टोल देता आहात, पण उद्या जर तुम्ही हा रस्ता नसता बांधला तर तुम्हाला नऊ तास लागले असते आणि आता दोन तास लागतात. तर दोन ता दोन तासामध्ये आणि नऊ तासामध्ये सात तास तुमची गाडी कमी चालली, पेट्रोल डिझेल कमी जळलं, फ्युएलचे पैसे वाचले, वेळेची बचत झाली आणि त्यातून तुम्ही टोल दिला तर काय बिघडलं? त्यावेळी मी दिल्लीमध्ये नेहमी अनेक हॉटेलमध्ये लोक हा प्रश्न विचारतात, ते म्हणतात चांगली गोष्ट आहे, तुम्ही आज फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये कार्यक्रम घेता, उत्तम आहे, पण तुमच्याजवळ ऑप्शन होतं ना, रामलीला मैदानावर लॉनवर दोन खुर्च्या मांडायच्या, एकीकडे तुम्ही एकीकडे मी, आणि टपरीवरचा चहा प्यायचा, शंभर रुपयात कार्यक्रम झाला असता. कशा करता तुम्ही इथे आले? If you want good services you have to pay for it. आणि त्यामुळे स्वाभाविकपणे आता ही धोरण ॲक्सेप्टेबल झाला आणि याचा परिणाम झाला की इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामात गती आली.
आता मुंबई pune हायवे झाला तेव्हा पैसे नव्हते, पण आता मध्ये एक दिवस मुंबई पुण्यावरून मी आलो, एवढा जाम झाला होता तो, त्या दिवशी मी ठरवलं की नवीन रस्ता बांधायचा. आणि आता मुंबईला अटल ब्रिजमधून उतरल्यानंतर तिथून पुण्याच्या रिंग रोडपर्यंत, तिथून डायरेक्ट बेंगलोरपर्यंत पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचा नवीन हायवे बांधायच्या कामाची आम्ही सुरुवात केलेली आहे. पहिलं पॅकेज एक महिन्यात सुरू होईल आणि तीन वर्षामध्ये तिथून त्या अटल ब्रिजनंतर दीड तासात तुम्ही पुण्याला याल. त्यामुळे आता पुण्या मुंबईचा जो जुना रस्ता आहे त्याची हे कमी, जसं आपलं घर आहे, पहिले हम दो हमारे दो, पण आता दोघांचं लग्न झालं आणि घरात पुन्हा आठ लोक वाढले तर घरात झोपायला जागाच नाही, तर नवीन घर घेतलं पाहिजे की नाही? आणि ते अफोर्डेबल घेण्याची ताकदही आपल्यामध्ये पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठ्या प्रमाणावर पब्लिक प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट आणण्याची आवश्यकता होती, ती आम्ही आणली. आणि आता आम्ही दहा हजार किलोमीटरचे ग्रीन एक्सप्रेस हायवे बांधतो. ग्रीन.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.